नमस्कार, मी स्नेहल. उपवास म्हटलं की आपण तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळतो आणि म्हणून इथे आज आपण वरईचा dhokla ही रेसिपी बघणार आहेत. आणि त्यासाठी आपण इथे एक वाटी भरेल एवढी वरई घेतले, त्याच वाटीने आपण दही घेतलं आहे आणि दही आणि वरई चांगली मिक्स करून घ्यायची, एकजीव झालं पाहिजे असं. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ, एक चमचा मी मिरचीचा ठेचा टाकलेला आहे आणि थोडंसं यामध्ये तेलसुद्धा आपल्याला ॲड करायचं आहे. एक चमचा भरेल एवढा तेल यामध्ये आपण टाकलं आहे आणि थोडंसं किंचित असा मी खायचा सोडा टाकला आहे. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी ॲड करायचं आणि चांगलं हे बॅटर एकजीव असं करून घ्यायचं. पूर्ण बॅटरमध्ये ज्या गुठळ्या आहेत त्या पूर्ण निघल्या पाहिजेत असं हे एकजीव असं करून घ्यायचं. तुम्ही जेवढं चांगलं फेटाल तेवढा तुमचा जो dhokla आहे हा चांगला तयार होतो. त्यामुळे फेटताना अजिबात कंजूसी करायची नाही, चांगलं फेटून फेटून घ्यायचं. आता हे फेटून झाल्यावरती यामध्ये आपण मी कढीपत्ता टाकलेला आहे. जर तुम्ही उपवासाला कढीपत्ता खात नसाल तर नाही टाकला तरी चालेल. आता इथे आपण एक लिंबू घेतलेला आहे, त्या लिंबाचा रससुद्धा आपण यामध्ये आपल्याला ॲड करायचा आहे आणि हे परत एकदा आपल्याला चांगलं असं फेटून घ्यायचं आहे. आता ही रेसिपी जर तुम्हाला आवडली तर नक्कीच तुमच्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करायला विसरू नका, व्हिडिओला लाईक करायलासुद्धा विसरू नका. आता हे आपला लिंबू पिळून झाल्यावर आपण परत हे चांगलं फेटून घ्यायचं, म्हणजे पूर्ण ते एकजीव होऊन जाईल असं. आता आपण एक इनोचं पॅकेट घ्यायचं आहे आणि ते सुद्धा आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. इनो टाकल्यानंतर सुद्धा आपण ते चांगलं फेटून घ्यायचं आहे. आता मी कुकर गॅसवरती ठेवलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी ठेवून पाणी उकळण्यासाठी ठेवलं आहे. म्हणजे इकडे फेटत असताना आपलं पाणी उकळून राहते आणि जेव्हा तुम्ही इनो टाकाल तेव्हा तो पटकन तुम्हाला कुकरमध्ये ठेवायला लागतो. त्यामुळे पाणी उकळलेलं असलं की आपला जो dhokla आहे तो चांगला होतो. म्हणून जेव्हा इनो टाकाल तेव्हा पाणी उकळलेलं राहील असं गॅस फास्ट ठेवायचा. आता हे आपलं फेटून झालेलं आहे. आपण एका डब्यामध्ये तेल लावून घेतलेलं आहे आणि त्या डब्यामध्ये हे टाकून घ्यायचं. इनो टाकायच्या आधीच या सगळ्या प्रक्रिया आपल्याला करायला असतात. म्हणजे डब्याला तेल लावून घ्यायचं, पाणी उकळवून घ्यायचं, कारण इनो टाकल्यावर लगेच तो डबा कुकरमध्ये गेला पाहिजे. आता हा डबा जो आहे आपण कुकरमध्ये ठेवू आणि त्यावरती थोडं झाकण ठेवायचं. एक 15 ते 20 मिनटामध्ये आपण चेक करून बघू. आता थोडंसं आपला जरा कच्चा आहे, आपण परत 5 मिनटं त्याला ठेवून घेऊ. आणि इथे आपला मस्त असा ही dhokla तयार झालेला आहे. आता आपण त्याच्यावरती फोडणी टाकू. मी कढीपत्ता, जिरं आणि मिरची यांची फोडणी त्याच्यावरती टाकलेली आहे आणि असा मस्त असा आपला हा उपवासाचा dhokla ही रेसिपी तयार झालेली आहे. तर कशी वाटली ही रेसिपी नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. Thank you.